श्री स्वामी समर्थ. यावर्षी मार्गशीर्ष महिना कधी सुरू होत आहे, तसेच यावर्षीच्या मार्गशीर्ष महिन्यात 4 गुरुवार येतात की 5, तसेच मार्गशीर्ष महिन्यातील देवीची पूजा कशी करायची, हे व्रत कसे करावे, कोणी करावे, ह्या व्रताचे उद्यापन कसे करावे, तसेच हे व्रत करताना जर तुम्हाला अडचण आली तर व्रत कसे करावे, या सर्वांची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कार्तिक महिना संपून आता मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे. ह्या महिन्याला हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. तसेच देवीच्या भक्तांसाठीही हा महिना अतिशय महत्त्वाचा मानला जातो. ह्या वर्षी मार्गशीर्ष महिना हा 21 नोव्हेंबर 2025 रोजी वार शुक्रवार या दिवशी सुरू होत आहे आणि या महिन्याचा शेवट हा 19 डिसेंबर 2025 रोजी वार शुक्रवार या दिवशी होत आहे. हा महिना हा महालक्ष्मी पूजेसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तसेच या महिन्यात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विशेष पूजा केली जाते. तसेच मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हे अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. या गुरुवारी अनेक महिला गुरुवारचे व्रत करतात. हे व्रत हे पुरुष मंडळीही करत असतात. हे व्रत कोणीही करू शकते, स्त्रिया, पुरुष, कुमारी का कोणीही करू शकते. ज्याला वाटते की हे व्रत करावे त्यांनी हे चांगल्या भावनेने व्रत करावे. श्री लक्ष्मी महालक्ष्मीची कृपा आपल्याला लाभावी, आपला संसार सुखाचा व्हावा, आपल्या आयुष्यामध्ये कोणत्याही अडचणी येऊ नये, तसेच आपल्या आयुष्यात सुख समृद्धी यावी यासाठी हे महालक्ष्मीचे व्रत केले जाते. मार्गशीर्ष गुरुवारची सुरुवात ही मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी सुरुवात होते आणि मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी त्याची सांगता होत असते. 19 नोव्हेंबर 2025 रोजी बुधवारी अमावस्या सुरू होते सकाळी 9:44 आणि 20 नोव्हेंबर 2025 रोजी वार गुरुवारी अमावस्या दुपारी 12:15 अमावस्या संपते. त्यानंतर 21 नोव्हेंबरला मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होते. तसेच या वर्षीच्या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हे 4 आलेले आहेत. त्यातील पहिला मार्गशीर्ष गुरुवार हा 27 नोव्हेंबर 2025 रोजी आलेला आहे. त्यानंतर दुसरा गुरुवार हा मार्गशीर्ष महिन्यातील 4 डिसेंबर 2025 रोजी गुरुवारी आलेला आहे. त्यानंतर तिसरा गुरुवार हा मार्गशीर्ष महिन्यातील 11 डिसेंबर 2025 रोजी आलेला आहे. त्यानंतर चौथा गुरुवार हा 18 डिसेंबर 2025 रोजी आलेला आहे. याच दिवशी आपण या व्रताची सांगता किंवा व्रताचे उद्यापन केले जाईल. शक्यतो या व्रताला फलाहार केला जातो. तसेच या व्रताला तिखट खाल्ले जात नाही, गोड खाऊन हे व्रत केले जाते. हे व्रत सुरू असताना जर तुम्हाला अडचण आली तर तुम्ही हे व्रत सुरू ठेवायचे आहे आणि पूजा कथा आहे ही तुमच्या घरातील कोणीही वाचले तरी चालेल. हे व्रत करत असताना आपल्याला महालक्ष्मीचे महात्म्य हे पुस्तक आणायचे आहे. यावर्षी पूजेसाठी आपल्याला एकूण 4 गुरुवार हे मिळणार आहेत. त्यामुळे या चारही गुरुवारी आपण सकाळी लवकर उठायचे आहे आणि लवकर उठून सर्वप्रथम आपल्याला आंघोळ करायची आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे गोमूत्र टाकायचे आहे. त्यानंतर सकाळी लवकर आपल्याला अंगण दार स्वच्छ करायचे आहे. त्यानंतर आपल्याला या दिवशी आपल्या उंबरठ्याचे पूजन करायचे आहे. त्यानंतर आपल्याला आपला मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, त्याची पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे. आपल्याला आपले घर स्वच्छ करून घ्यायचे आहे. या दिवशी आपल्याला आपल्या उंबरठ्यावर हळदीचे लेपन हे आठवणीनं करायचे आहे. नंतर आपल्याला जिथे पूजा मांडणी करायची आहे ती जागा आपली स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक पाट किंवा चौरंग पूजा मांडण्यासाठी घ्यायचा आहे. त्यानंतर एक छोटीशी रांगोळी काढायची आहे. त्यानंतर त्यावर हळदी कुंकू टाकून एक आपल्याला पाट किंवा चौरंग ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्यावर एक वस्त्र घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याकडे जर माता लक्ष्मीचा फोटो असेल तर फोटो किंवा मूर्ती असेल मूर्ती त्यावर ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक कलश घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला 1 रुपयाचे नाणं, हळद, कुंकू, सुपारी, मोती, दुर्वा, हळदी कुंकू, अक्षता हे सर्व आपल्याला त्या कलशामध्ये टाकायचे आहे आणि त्या कलशाच्या 8 बाजूला हळदी कुंकवाची बोटे उमटवायची आहेत. एक नारळ ठेवायचा आहे आणि त्या नारळाची शेंडी वरती येईल अशा पद्धतीने आपल्याला नारळ ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा लावू शकता किंवा जर तुम्हाला समई लावायची असेल तर तुम्ही समई लावू शकता. त्यानंतर दिव्याला आपल्याला हळद कुंकू वाहून, अक्षता वाहून, फुले वाहून त्याची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला मूर्ती किंवा लक्ष्मीचा फोटो असेल तर त्याचे अभिषेक घालून पूजा करून घ्यायची आहे.
जर तुमच्याकडे दोन्हीही नसेल, म्हणजेच फोटोही नसेल आणि मूर्तीही नसेल, तर तुम्ही महालक्ष्मीच्या नावाने कलश स्थापन करू शकता. त्यानंतर तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवून गणपती बाप्पांची स्थापना करून घ्यायची आहे. फुले, अक्षता, हळदी कुंकू वाहून त्यांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर त्यांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही कलशाला सजवू शकता. सुंदर वस्त्र बाहेर विकत मिळतात, तेच आणून तुम्ही त्या कलशाला घालू शकता. कलशाला मुखवटा घालू शकता, दागिने घालू शकता, गळ्यामध्ये मंगळसूत्र, नेकलेस, नाकामध्ये नथ घालून तुम्ही सजवू शकता. किंवा जर तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने ही पूजा करायची असेल तर तुम्ही तशीही करू शकता. त्यानंतर आपल्याकडे जे महालक्ष्मीचे पुस्तक असते तेही आपल्याला एका बाजूला ठेवायचे आहे. त्यानंतर आपल्याला 5 फळे ठेवून घ्यायची आहेत. त्यानंतर आपल्याला 5 प्रकारच्या झाडांची छोट्या छोट्या फांद्या म्हणजेच पाने आणले तरी चालतील आणि ही पाने आपल्याला आपण कलश ठेवलेला आहे त्या कलशामध्ये ठेवायचे आहेत. पाने शक्यतो मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी तोडू नये, तर हे आपल्याला आदल्या दिवशी म्हणजेच बुधवारी तोडून ठेवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला दूध, साखर किंवा बत्ताशे नैवेद्य म्हणून ठेवू शकता. ही पूजा तुम्ही सकाळीही मांडू शकता, सायंकाळीही मांडू शकता. तुम्हाला वेळ असेल ते तुमच्या वेळेनुसार तुम्ही ही पूजा मांडू शकता. तुम्ही जर जॉब करत असाल आणि तुम्हाला जर सायंकाळी वेळ असेल तर तुम्ही ही पूजा सायंकाळी दिवाबत्तीच्या वेळीही मांडू शकता. आणि ह्या पूजेची मांडणीही तुम्हाला महालक्ष्मी पुस्तकातही दिलेली आहे, तुम्ही त्या पद्धतीनेही मांडणी करू शकता आणि ही कथा वाचू शकता. संपूर्ण दिवसभर आपल्याला हे व्रत करायचे असते आणि त्यानंतर आपल्याला संध्याकाळी ही पूजा करून आरती करून सात्विक आहार घ्यायचा असतो. महालक्ष्मीच्या व्रतामध्ये शक्यतो गोड पदार्थ खाल्ले जातात. हा उपवास सकाळी धरून संध्याकाळी सोडायचा असतो. ह्या पूजेची उत्तर पूजा ही आपल्याला दुसऱ्या दिवशी करायची असते आणि उद्यापनाच्या दिवशी आपल्याला 5, 7 किंवा 11 सुवासिनी हळदी कुंकू घ्यायला बोलवायचे असतात किंवा तुम्ही कुमारिकाही काही बोलवू शकता, त्यांना अन्नदान करू शकता किंवा जर तुम्ही सुवासिनी बोलवल्या असतील तर त्यांना तुम्ही ही महालक्ष्मी पुस्तक एक एक आणि एक एक फळ फूल हे तुम्ही देऊ शकता.
तसेच आपण कलशावर जो नारळ ठेवलेला आहे तो पहिल्या गुरुवारी ठेवलेला असतो, तोच नारळ आपल्याला चारही गुरुवारी ठेवायचा आहे. आपल्या घरात लक्ष्मीचा अखंड वास राहावा, आपल्या घरात कशाचीच कमतरता राहू नये यासाठी आपण हे लक्ष्मीचे व्रत करत असतो. त्यामुळे चारही गुरुवार आपल्याला घरामध्ये शांतता ठेवायची आहे. जर 3 मार्गशीर्ष गुरुवार केले आणि चौथ्या मार्गशीर्ष गुरुवारी तुम्हाला मासिक धर्म, तर तुम्ही तुमचे चौथ्या गुरुवारचे उद्यापन हे त्याच्या पुढच्या गुरुवारीही करू शकता. त्याच्या गुरुवारी तुम्ही तुमच्या घरी जो स्वयंपाक केलेला असतो त्यामध्ये एखादा गोड पदार्थ करून तो नैवेद्य म्हणूनही तुम्ही देवीला दाखवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या कथारंग या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.